तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Foundation for Mother and Child Health India Mumbai तसेच के एच पी टी या सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिम महात्मा गांधी शाळेत आशा स्वयंसेविका यांच्यासाठी पहिल्यांदाच कांगारू केअर प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन हजार सहापासून माता आणि बालकांसाठी आरोग्य आणि पोषण याची जनजागृती म्हणून कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट या संस्थेच्या पाठिंब्याने जुलै दोन हजार तेवीसपासून हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. तर ठाणे जिल्ह्यात हे प्रशिक्षण पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील सुमारे दोनशे आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. हे शिबिर ठाणे जिल्हा परिषद, अंबरनाथ पंचायत समिती तसेच Foundation for Mother and Child Health India यांच्या माध्यमातून घेण्यात आलं होतं. यावेळी आशा स्वयंसेविकांनी मातांना सहा महिन्यापर्यंतच्या बाळाची काळजी कशी घ्यायची तसेच वजन कमी असलेल्या नवजात शिशूचे पालन कसे करायचे याचं मार्गदर्शन वैद्यकीय अधिकारी केतकी गायकवाड यांनी केलं. तर अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनीही या प्रसंगी आशा स्वयंसेविकांना मार्गदर्शन केलं.
नमस्कार. आज अ, पंचायत समिती अंबरनाथच्या वतीने व अ, चाइल्ड आणि मदर केअर हा सेंटरच्या फाउंडेशनच्या वतीने आज महात्मा गांधी विद्यालय येथे आशांचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये अ, शहरी भागातल्या शंभर आशा आणि ग्रामीण भागातल्या शंभर आशा अशा दोनशे आशांचं इथं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलंय. आजच्या प्रशिक्षणाचा विषय आहे की बालकांचं सं- संगोपन, बालक बालकांचं आरोग्याचं संगोपन कसं करायचं, तसंच माता व बालक यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या संदर्भात आज आशांना ट्रेनिंग देण्यात येत आहे. हे ट्रेनिंग आज दिवसभर चालणार आहे. बाल बालकांच्या जन्मापूर्वी एक एक हजार दिवस जे पहिले असतात, त्या एक हजार दिवस मध्ये आरोग्य आरोग्य विभागामार्फत व महिला बालकल्याण विभागामार्फत काय काय काळजी घ्यायची आहे, कसं कशी काळजी घ्यायची आहे, याचं प्रशिक्षण आज देण्यात येणार आहे. हे एक हजार दिवस जर आपण जर जपले तर आपली जी भावी पिढी आहे, ती भावी जन्म येणारी पिढी ही जन्माला येणारी पिढी ही अत्यंत सुदृढ होईल आणि अं, आपला भारत देश हा अत्यंत बलवान असा होऊ शकतो. या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या बालकांच्या आरोग्याविषयी व मा- मातांच्या आरोग्याविषयी आज प्रशिक्षण इथं आशांना देण्यात येणार आहे. शासनाच्या वतीने विविध योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा उहापोह इथं होणार आहे. आणि तसंच आज मी इथे शासनाची दुसरी एक योजना आहे, माझी लाडकी बहीण योजना. त्या योजनेमार्फत आपल्या ग्रामीण भागातील ज्या पात्र महिला आहेत, त्या सर्व महिलांना जास्तीत जास्त लाभ कशा द्यायचा, त्यांचा सर्वे करून त्यांचे फॉर्म भरण्याविषयी सुद्धा आशांना मार्गदर्शन केलेले आहे. एवढंच.
नमस्कार, मी डॉक्टर केतकी गायकवाड, वैद्यकीय अधिकारी, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कात्रप बदलापूर येथून. आजचं जे आपलं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे ते आपल्या आशा वर्करसाठी आहे, आशा सेविकांसाठी, ज्या आपल्या घरोघरी जाऊन आपल्या जे नवजात शिशु आहेत व आपल्या स्तनदा माता आहेत त्यांना आपले जे शिशु आहेत त्यांची काळजी कशी घ्यायची आणि फक्त आईवरती सगळा भार न टाकता त्यांचं पूर्ण परिवार कसं एकत्र येऊन आईला मदत करेल आणि आपलं जे बाळ आहे त्याचं आरोग्य कसं अजून आपल्याला निरोगी बनवत बनवता येईल आणि त्याचं स्वास्थ्य कसं जपता येईल याच्याकरता हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि ह्या शिबिराचा आपल्या सगळ्याच अंबरनाथ तालुक्यातल्या ज्या ग्रामीण आणि अंबरनाथ काउन्सिल ज्या आशा आहेत <clears throat> त्यांना नक्कीच फायदा होणार आहे आणि आपण नागरिकांपर्यंत आपल्या ज्या काही सुविधा आहेत त्या अजून छानरित्या पोहोचवू शकतो. मातांना मी हे आव्हान करीन की आपलं जे सहा महिन्यापर्यंतचं बाळ असेल त्याला आपण फक्त स्तनपान द्यायचं आहे, आपण बाकी काहीही त्याला देणार नाही आहोत. जास्तीत जास्त स्तनपानाकडे लक्ष द्यावे. जे पावडरवालं दूध आहे ते किंवा आपण गाईचं म्हशीचं जे दूध असतं ते ते पण आपण अवॉइड करायचं आहे. स्तनपानाकडे जास्त लक्ष द्यावं सगळ्यांनी आणि ओलसर कपडे वगैरे घालू नये. जर कोणाला घरामध्ये आजार वगैरे असतील तर त्याच्या सहवासात बाळाला जास्त ठेवू नये. बाळाला जितकी ऊब मिळेल आणि बाळाचं काय आपलं बाळाला जितकं निरोगी राहील आणि आपले लसीकरण जे असतात ते सगळे पण जितकं घरातून त्याचा सहयोग मिळेल तेवढं जास्त चांगलं.
या प्रसंगी Foundation for Mother and Child Health India या संस्थेचे फॅसिलिटी कोऑर्डिनेटर उपस्थित होते. त्यांनी ठाणे जिल्ह्यात प्रथमच या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या माध्यमातून मेटर्निटी हॉस्पिटल, शासकीय रुग्णालयातील नर्स, स्टाफ नर्स तसेच आशा स्वयंसेविका यांना सक्षम करणे हा उद्देश ठेवून Mother and Child Health Karnataka यांच्या वतीने हा शिबिर यशस्वी करण्यात आला असल्याची माहिती दिली.
आशा कार्यकर्त्यांसाठी आज आपण एक दिवसाचं प्रशिक्षण ठेवलं आहे. अंबरनाथ नगर परिषद व अंबरनाथ पंचायत समितीच्या आशांचं हे कांगारू मदर केअरवरती प्रशिक्षण Foundation for Mother and Child Health व कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट या दोन संस्थांच्या सहयोगाने हा पार्टनर प्रशिक्षण ठेवण्यात आलेला आहे. हा हे हे जे प्रशिक्षण ठेवलेलं आहे ते एका कांगारू मदर केअर प्रोजेक्टच्या अंतर्गत त्याची तरतूद केलेली आहे. हा प्रोजेक्ट सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर व मॅटर्निटी हॉस्पिटल अशा दोन्ही हॉस्पिटलमध्ये याची अंमलबजावणी केली जाते. या प्रोजेक्टच्या अंतर्गत हॉस्पिटलमध्ये नर्सद्वारे समुपदेशन व तिथल्या ज्या स्टाफ नर्सेस आहेत त्यांच्या त्यांना सक्षम करणे अशा या प्रोजेक्टच्या अंतर्गत काम केले जाते. तसेच जे कमी वजनाची बाळं ज्यांचा ज्यांना डिस्चार्ज केले जातं व ते वस्ती पातळीवर आपापल्या घरोघरी जातात, तर त्यावेळेला त्यांचं <clears throat> वस्ती पातळीवरती पिअर एज्युकेटर, संस्थेचे पिअर एज्युकेटर आहेत, तर त्यांच्याद्वारे गृहभेटी केल्या जातात आणि तसेच आपण हॉस्पिटलमधल्या स्टाफ नर्सेसचं तसेच वस्ती पातळीवरती आशा, ए एन एम व मेडिकल ऑफिसर यांचे आपण प्रशिक्षण घेतो. इथं साधारण दोनशे आशा कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. दर महिन्याला साधारण सेंट्रल हॉस्पिटल व मॅटर्निटी हॉस्पिटल या ठिकाणाहून साधारण एकशे वीस ते एकशे पंचवीस या ठिकाणी कमी वजनाची बाळं आढळतात.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.